मुंबई पोलीस दलातील दोन हजार अकरा बॅचचे I P S अधिकारी डॉक्टर सुधाकर पठारे यांचे अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना आज घडले. त्यांनी पंढरपूरचे पोलीस उपअधीक्षक म्हणूनही जबाबदारी पार पाडली होती. तेलंगणामधील श्रीशैलम येथून नागर कुर्नूलकडे देवदर्शनासाठी जात असताना त्यांच्या कारला ट्रकची जोरदार धडक बसली, ज्यामुळं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनं महाराष्ट्र पोलीस दलामध्ये शोक पसरलाय. सुधाकर पठारे हे अहमदनगर जिल्ह्यातील वाळवणे, तालुका पारनेर येथील रहिवासी होते. त्यांनी एम एस सी कृषी आणि एल एल बी पर्यंत शिक्षण घेतलं होतं. तर स्पर्धा परीक्षांद्वारे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जिल्हा विशेष लेखापरीक्षक, एकोणीसशे शहाण्णवमध्ये विक्रीकर अधिकारी, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोलीस उपअधीक्षक म्हणून करिअर सुरू केलं होतं. त्यांनी पंढरपूर, अकलूज, कोल्हापूर, राजुरा येथे पोलीस उपअधीक्षक तर चंद्रपूर, वसई येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिलं होतं. सी I D अमरावतीचे पोलीस अधीक्षक आणि मुंबई, ठाणे, पुणे, नवी मुंबईत पोलीस उपायुक्त म्हणूनही त्यांनी सेवा बजावली होती. पठारे यांनी संघटित गुन्हेगारीविरुद्ध मोक्का, तडीपारी, एम पी डी ए अंतर्गत कठोर कारवाया केल्या आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांच्या निधनाने पोलीस खात्यातील एक कर्तव्यनिष्ठ अधिकारी गमावल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.